सोलापूर शहरातील पाणी पुरवठ्याविषयी एक महत्त्वाची बातमी आहे. टाकळी ते सोलापूर दरम्यानच्या मुख्य जलवाहिनीत गळती झाल्यामुळे आणि टाकळी पंप हाऊसजवळ दुरुस्तीची कामे हाती घेतल्याने आजपासून सोलापूर शहराच्या पाणी पुरवठ्यामध्ये बदल करण्यात आला आहे. आता शहरात पाणी पुरवठा दर 4 दिवसांऐवजी 5 दिवसांआड होणार आहे. सोलापूर महानगरपालिकेने दिलेल्या माहितीनुसार टाकळी ते सोलापूर मुख्य पंपिंग लाईनमध्ये गळती आढळली असून ती दुरुस्त करण्यासाठी 8 एप्रिलपासून काम सुरू करण्यात आले आहे. या कामासाठी बराच कालावधी लागणार असून दरम्यान महावितरणकडूनही आज देखभाल दुरुस्तीसाठी शटडाऊन करण्यात आला आहे. त्यामुळे शहरातील पंपिंग स्टेशनला वीज पुरवठा झाला नाही. यामुळे शहरातील पाणी पुरवठा आजपासून 4 दिवसांऐवजी 5 दिवसाआड केला गेला आहे. पाणी उशिरा, कमी वेळ आणि कमी दाबाने मिळण्याची शक्यता असून नागरिकांनी पाण्याचा वापर काटकसरीने करावा असं आवाहन महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी केलं आहे.